अहो, जा ना हो लवकर, ते आंब्याचे पानं आणून घ्या. त्या दरवाजाला म्हणलं तोरणं लावावं लागते ना. हा आणून घ्या ना आंब्याचे पानं. आज म्हणलं गुढीपाडवा आहे, मराठी माणसाचा दिवस आहे म्हणलं नवीन. जा म्हणलं लवकर.
अहो पण शांती, ते आंब्याचे पानं तोडासाठी म्हणलं झाडावर चढायला लागणार ना आंब्याचे, मला चढता नाही येत ना, कोणाला नाही लागणार म्हणलं एखादी सोबतेले आंब्याचे पानं तोडाले.
हो jhabruले कोणा घेऊन जात म्हणलं सोबत. हा तेले चढता येते ना आंब्याच्या झाडावर, तेले तोडून मागता आंब्याचे पानं.
जबऱ्या कुठं आहे ना कुठं नाही, तिलेच पाच बसू का म्हणलं आज. चाल ना का शांताराम भाऊ, ते आंब्याचे पानं आणायचे आहे ना घराले, म्हणलं दरवाजाले तोरणं बांधायचे आहे ना, गुढीपाडवा आहे ना आज आपला, म्हणलं मराठी माणसाचा नवीन दिवस आहे ना, चल ना लवकर.
बोलाल भाऊ मी तेले तेच सांगू राहिले, आंब्याचे पानं आणून घ्या म्हणलं, दरवाजाला ते तोरणं बांधा लागते ना आज. तर आज म्हणलं ते नवीन दिवसाने गुढीपाडवा, आणून घ्या म्हणतो लवकर आंब्याचे पानं.
म्हणलं shantabai जातो म्हणलं आम्ही दोघे जातो म्हणलं ते आंब्याचे पानं आणायला. चल का शांताराम भाऊ, चल म्हणलं आंब्याचे पानं आणून घेऊ. बघा पण देवलाल भाऊ आपल्याला चढता नाही येत ना ते आंब्या झाडावर, मग कोण तोड म्हणलं हा आंब्याचे पान तोडाले. बघा शांताराम भाऊ तू काय टेन्शन घेतो, आपल्या गावातले पोट्टी लहान लहान गेले असं ते आंब्या झाडाकडे पानं तोडाले, मग आपल्याला तोडून देते ना ते. हा चल म्हणलं. हो म्हणलं देवलाल भाऊ, हा गेले असं म्हणलं पोट्टी ते आंब्या झाडाकडे पानं तोडाले, हा आपण बी त्याच्यापासून तोडून घेऊ म्हणलं पानं. चल चल.
हो बेले काय जबरे, आज म्हणलं गुढीपाडवा आहे ना, आज म्हणलं ससे विकतं काय, उद्या विकून टाकू आपण ससे.
पहिले का मारते आपण का सश्याचं मटण विकू राहिला गावामध्ये? हा ससे विकू राहिला आणि फक्त ससे विकायला काय होते? काही नाही होत.
काय होय म्हणलं पोट्टे हो, काय घेऊन बसले आहे बे इथं सस्याचे पिंजरे? माय बी आज म्हणलं गुढीपाडवा आले का, मराठी माणसाचा नवीन दिवस आहे वर्षाचा, न तुम्ही म्हणलं हे सस्याचे पिंजरे घेऊन बसले का बी इथं माया घरी? पाया म्हणलं ते पिंजरे घेऊन इथून.
ते नाही आपा, मी जबरेल तसंच म्हणलं बा. हा आज म्हणलं गुढीपाडवा आहे, नवीन दिवस आहे म्हणलं मराठी माणसाचा, आज म्हणलं ते सशाचे पिंजरे पिंजरे ठेवून दे म्हणलं एका ठिकाणी. तर जबऱ्या म्हणते विकायला नेऊ म्हणते गावामध्ये ससे, तर तू सांग बा आता दिले.
बेले काय जबरे आज गुढीपाडवा आहे, ते ससी विकायला नेतं का म्हणलं तू गावात? हा आज म्हणलं ते राहू दे, उद्या घेऊन जातो म्हणलं ससी विकायला गावामध्ये, राहू दे आज.
बापा गुढीपाडवा आहे तर काय झालं, ससे विकता नाहीत का म्हणलं गावामध्ये? काही नाहीत काही नाहीत. चला झुमर मारती, चला म्हणलं विकायला ससे, चला चला.
ते भुसण्या वरतं चढणं बे, वरतं चढणं, तिथं काही बरोबर पाना नाही आंब्याचे, वरतं चढ म्हणलं अजून. आबेले का भोले पडलो पडलो तर कितीची वयले काय, वरतं चढू का अजून, इथंच तर म्हणलं आंब्याचे पाना चांगले आहे. आबेले का भोले तू या सोबत्याची म्हणलं फाटरते म्हणलं फाटरते वरते याची, मी कसं चढलो म्हणलं वरतं शेंड्यावर, ये बरं म्हणा येले वरतं शेंड्यावर पानं तोडायला आंब्याचे. आबेले का जगण्या, इथे आंब्याचे पानं आहे तिथे आंब्याचे पानं आहे म्हणलं, तू जिथं बसला तिथं का सोन्याचे पानं लागले का म्हणलं आंब्याले? आबेले का भुसण्या, इथं सोन्याचे पानं नाही, पण कसं आहे एक नंबर पानं आहे म्हणलं, ताजे ताजे लंबे लंबे, तिथं काय बसून गेला का ते खरकटे खुरकटे फाटले फुटले ते आंब्याचे पान तोडून राहिलाय.
तोड ना बे जगन, त्या भूषणासोबत काय लागतं म्हणलं तू लवकर लवकर म्हणलं ते आंब्याचे पान तोड, चाल म्हणलं लवकर घरी जायचं आहे. त्या दरवाजाला म्हणलं आपल्या घराच्या ते आंब्याच्या त्या तोरणा लावायचे आहे ना, घे घे तोड म्हणलं लवकर पानं.
हो म्हटलं ते मी काय म्हणतो हे आंब्याचे पाणी फेकतो म्हणलं खाली. हा हा खांद्या तू येतो म्हणलं, फेकू का?
हो म्हटलं जगन लवकर लवकर म्हणलं पाहिजे आंब्याचे पानं फेक म्हणलं खाली, फेक फेक लवकर.
घेतो म्हणलं ते फेकतो म्हणलं एक एक. हा पाहिजे बरोबर.
हा फेक फेक लवकर फेक.
आंब्याची खांती फेकली म्हणलं, आता दुसरी फेकतो म्हणलं, आता तिसरी फेकतो म्हणलं खांती आंब्याची.
जा म्हणलं जगन आंब्याच्या झाडावरून खालती येऊन जा, होऊन जाते म्हणलं आपल्या आंब्याच्या पानाने एवढे. हा होते ना होते ना, येऊन जा ना.
अबे का पोट्टे जगन काय करू राहिला बे ते आंब्या झाडावर एवढ्या शेंड्यावर चढतं का म्हणलं आंब्याच्या खाली उतर.
बाबा एवढ्या दूर चढलो म्हणून तर ते आंब्याचे पानं भेटले ना चांगले चांगले, नाही तर म्हणलं खाली जर आंब्याचे पान तोडले असते तर ते फाटले फुटले भेटले असते पानं, म्हणून वरतं चढलो म्हणलं.
कुठं आहे म्हणलं ते आंब्याचे पानं कुठं आहे?
ते काय बाबा तुमच्या समोरच म्हणलं ते खांद्या टाकल्या आंब्याच्या, घेऊन जा म्हणलं घरी.
शांताराम भाऊ जगन म्हणलं त्या आंब्या झाडावरून एक नंबर पानं तोडले म्हणलं लंबे लंबे हा. हे चाल म्हणलं घेऊन. तरी बरं झालं म्हणलं देवलाल भाऊ जगन होता म्हणलं त्या आंब्या झाडावर ना त्यानं म्हणलं पानं टाकले खाली हा आयती होती म्हणलं ताजे ताजे पानं तरी भेटून गेले नाही तर फडफडा लागले असतं म्हणलं आपल्याला. पहिलंच म्हणलं होतं शांताराम भाऊ आपल्या गावातले पोट्टी गेले असं म्हणलं ते आंब्या झाडावर ते पानं तोडासाठी माझ्याकडचं पोटच दिसलं आता आता काही टेन्शनच नाही. मग आता भेटलं ना आंब्याचे पानं चल मग आता घरी. अबे का जगन आम्ही चाललो म्हणलं ते आंब्याचे पानं घेऊन घरी हा तू म्हणलं लवकर ते आंब्या झाडावरून उतरून जा आणि तू येऊन जा म्हणलं घरी ठीक आहे ना?
म्हणलं बाबा तुम्ही घेऊन जा म्हणलं ते आंब्याचे पानं, मी झाडावरून उतरतो म्हणलं आंब्याच्या, मग येतो म्हणलं घरी. हा जा म्हणलं तुम्ही.
का शांताराम भाऊ चाल बरं ते आंब्याचे पानं घेऊन चल चल लवकर. अबे कावा बेले का जबरे झुम्मर हा हे काय घेऊन चाललं म्हणलं?
तुळशीराम आपा दिसत नाही का पिंजऱ्यामध्ये म्हणलं ससे आहे ससे विकू राहिला म्हणलं गावामध्ये. काल म्हणलं सहा ससे पकडले वावराईत. हा आता म्हणलं काय म्हणलं ते घरी ठेवा म्हणलं, हा मरून फरून गेले तर म्हणून म्हणलं विकून टाकतो म्हणलं पाचशे पाचशे रुपयात.
किती ससे सापडले रे jhabru?
करा मापा सहा ससे सापडले म्हणलं काल सहा.
सहा सापडले ना ससे एक दिन दे म्हणलं मला हा देऊन दे देऊन दे एक देतो म्हणलं पैसे मग उद्या देऊन दे एक.
करा मापा पहिलं म्हणलं नगदीमध्ये म्हणलं गावामध्ये विकून टाकतो ससे, एखादी जर उरला मग तुला देतो म्हणलं तो उधारीत. ठीक आहे पहिलं उधारीत बाबा बोहिनी बोहिनी नाही झाली म्हणलं अजून उधारीत देऊन का करू ससा.
ले का जबरे आज म्हणलं ससे कोण विकत घेणार आहे बे तुम्ही वाले गावात? आज म्हणलं गुढीपाडवा आहे ना ले का सण तिवाराचा दिवस आहे मराठी माणसाचा नवीन दिवस आहे म्हणलं आज न ससे विकायला निवड आले गावामध्ये.
करा मापा जो घेईन तो घेईन, नाही घेईन तर वापस आहे म्हणलं घरी.
अबे चालला बे जबरा समोर चाल म्हणलं समोर. हे म्हणलं तिघे जण ससा घेत नाही, तुळशीराम बाप्पा नाही घेत म्हणलं ससा, तुकाराम बाप्पा नाही घेत ससा, कंदील बाप्पा तर घेतच नाही मग. चल म्हणलं समोर.
ठीक आहे म्हणलं झुमर हे काही ससा घेणारे माणसं होय नाही, चाल समोर.
पहिले का मारते ते म्हणलं आंब्याचे पानं आणले का म्हणलं ते आपल्या घराच्या दरवाजाला म्हणलं तोरणा बांधायला लागते ना आंब्याच्या पानाच्या याच्या सोबत म्हणलं ससे विकशील गावामध्ये जा लवकर पानं आण.
बाबा सकाळीच म्हणलं ते आंब्याच्या झाडावर चंगलो आणि पान आणले, हा तोरण नाही बांधून झाले आणि तुम्ही म्हणलं इथंच बसले, तुम्हाला माहीतच नाही, घरी गेलेच नाही तुम्ही अजून.
हो बांधले का बांधले का तोरणा? हो ठीक आहे ठीक आहे. तर एक काम करतो त्या म्हशीला म्हणलं चारा पाणी टाकतो म्हणलं त्या दोन चार म्हशीले ते म्हणलं मी पाणी पाजलाय जा म्हणलं ते पाणी पाजून देतो.
हा म्हशीला म्हणलं पाणी पाजलं, चारा वारा सगळं झालं म्हणलं टाकून. हा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आम्ही फक्त हे ससे विकून येतो म्हणलं गावामधून, मग पाहू म्हणलं काय करायचं आहे तर. चला jhabru झुम्मर चला चला.
हो का शिवलाल भाऊ काल म्हणलं jhabru झुम्मर तो मारती फारती आला होता ना आपल्या वावरा इकडे ससे पकडाले किती सापडले म्हणते पोट्टे ससे? एवढं तर माहित नाही म्हणलं बबन पण jhabru झुम्मरले आणि त्या मारती आले म्हणलं ससे सापडले म्हणलं चार पाच मला पक्की गॅरंटी आहे. चल भाऊ आपण जेव्हा त्याच्यापाशी गेलो का नाही तेव्हा म्हणलं तुझ्या वावरातून एक ससा पकडला होता त्यानं त्याच्यानंतर म्हणलं अजून किती ससे पकडले समोर जाऊन तेवढं काही माहित नाही. नाही बिन बबन आपणच तिथं म्हणलं झाडं टाकायला पाहिजे होतं माझ्या वावरात मायबीन आपल्याला ससा सापडत होता तो. तुला तर पहिलंच म्हणलं होतं शिवलाल भाऊ आपण बी झाडं टाकू म्हणून ससेसाठी तू तर नाही म्हणे भेटतच नाही म्हणे ससा त्या पोट्याला सापडला म्हणलं ससा एक.
पाहिजे का का शिवलाल भाऊ, बबन भाऊ, ससे पाहिजे का मला ससे? हा पाचशे रुपये ससा म्हणलं एक पाहिजे का?
किती सापडले रे जबऱ्या ससे किती सापडले म्हणलं काल?
आता मला किती ससे सापडू म्हणलं, तुम्हाला करायचा काय का? हा तू तर म्हणलं तुझ्या वावरातून हाकलून दिला आम्हाला, ससे पकडू आला होता तर. जा म्हणे इथं काही ससे पकडू नका म्हणे. आता तू काय विचारायला मला?
बेले काय जबरे मी विचारू आलोय फक्त किती ससे सापडले बुवा काल?
सहा ससे सापडले म्हणलं काल शिवलाल भाऊ, सहा.
सहा ससे कुठं सापडले बे जबऱ्या? माया वावरात म्हणलं एकच ससा सापडला ना तुम्हाला, मग पाच ससे म्हणलं कुठं पकडले?
आता शिवलाल भाऊ ते पाच ससे कुठे पकडू म्हणलं आम्ही? तुम्हाला ससा पाहिजे असेल तर सांगा म्हणलं लवकर, कॅशमध्ये पैसा द्या ना ससा घ्या म्हणलं. पाचशे रुपयाचा आहे म्हणलं, पाचशे रुपयाचा पाहिजे का लवकर सांग.
अबे ले काय जबरे आज कोण खाते बे सश्याचं मटण? आज म्हणलं गुढीपाडव्याचा दिवस आहे ना, हा नवीन दिवस आहे ना भाऊ, आज कोण खाते बे ससा? उद्या कोणी आणले म्हणलं विकाले गावामध्ये?
अगं आता शिवलाल भाऊ गुढीपाडवा आहे हा, तर तुला म्हणलं सस्याचं मटण कोण खा म्हणते, मी थोडी खा म्हणतो. तू एक काम कर ना, ससा घेऊन घे म्हणलं विकत, घरी जा म्हणलं, टोपल्या खाली झाकून ठेवून दे ना, वरतून कोटा ठेवून दे. उद्या म्हणलं फर्स्ट क्लास म्हणजे काप म्हणलं तो ससा बड्या मटण बनवतो आणि मग खाता म्हणलं बड्यापैकी.
अबे पण ले काय जबरे उद्या तर उद्या म्हणलं आम्ही ससा न्या म्हणलं घरी टोपल्या घरी झाकून ठेवा, एखाद्या माजरीनंच म्हणलं नेला तर मग कितीची वय? हा राहिला तर ठीक, नाही तर गेले म्हणलं पाचशे रुपये.
शिवलाल भाऊ एवढा विचार नाही का लागत म्हणलं माणसानं? हा? आज म्हणलं पाचशे रुपयात देऊ राहिलो म्हणलं ससा, नाही तर म्हणलं सातशे आठशे रुपयात राहते म्हणलं सस्याची किंमत, समजलं का? तुला पाहिजे असेल तर पाचशे रुपयात देतो.
आम्ही का जबऱ्या जाऊ दे रे बे, काय म्हणलं टाइमपास करतो बे, नाही घेत ना बे, नाही घेईन बे म्हणलं आता उधारच घेईन म्हणलं हे ससा. हा नगद नाही म्हणलं, याच्यामध्ये पैसेच नाही.
सांग म्हणलं शिवलाल भाऊ पाहिजे का ससा, नाही चाललो म्हणलं समोर.
गुलाल भाऊ घेऊन घे म्हणलं पाचशे रुपये देऊ राहिला म्हणलं ससा जबऱ्या, हा नाही तर आठशे आठशे नऊशे नऊशे रुपयात म्हणलं सशाची किंमत आहे, हा घेऊन घे म्हणलं एक. अबे ले का बाबा मग खिशामध्ये म्हणलं पाचशे रुपये पाहिजे ना ससा घ्यायसाठी, अडीचशे रुपये म्हणलं मायापाशी आहे का म्हणलं तुझ्यापाशी अडीचशे रुपये? गुलाल भाऊ अडीचशे रुपये आहे की मायापाशी, पण सालं म्हणलं ते देऊ नाही शकत म्हणलं तुला मी. कोण बेले का बाबा, कोण म्हणलं तू अडीचशे रुपये कोण नाही देऊ शकत म्हणलं मला? काय शिवलाल भाऊ तुले जर मी ना मायापाशी अडीचशे रुपये दिले का नाही तर म्हणलं संध्याकाळी मला दारू प्यायला पैसे नाही देणार ना घरी कोणी, म्हणून म्हणलं अडीचशे रुपये राहते तू मायापाशी. जबऱ्या मी का म्हणतो अडीचशे रुपये उद्या देईन म्हणलं, अडीचशे रुपये आता घेऊन घे, हा ससा देऊन दे म्हणलं, सांग जमन का?
अरे बा शिवलाल भाऊ उधारीत नाही जमत म्हणलं ससा, हा पैसे असन तर दे म्हणलं कॅशमध्ये, नाही चाललो म्हणलं समोर. कसं आहे म्हणलं एवढी मेहनत करून म्हणलं काल म्हणलं आम्ही ना सहा ससे पकडले म्हणलं, काट्या कुट्या म्हणलं गोट्या गाट्या झाडी झुडपात म्हणलं ते ससे पकडले, तुम्हाला म्हणलं उधारीत देऊ का? जमत नाही ते.
अबे चालला बे जबऱ्या चालला म्हणलं, हे कंगाल माणसं आहे, हे काही ससा घेत नाही, याच्यापेक्षा काही पैसे राहत नाही म्हणलं हमेशा. चल चाल समोर चाल.
ठीक आहे म्हणलं मारती काही खरं नाही वाटत, याच्यापाशी काही पैसे आहे नाही, नाही हे काही आपल्याला म्हणलं टाइमपासच करू आले, चाल समोर.
हो सरपंच साहेब काल म्हणलं jhabru झुम्मर मारती हे पोट्टी म्हणलं ससे पकडायला आले होते ना वावराकडे, किती सापडले म्हणलं त्या पोट्टेले ससे? मोठे पाटील सापडले ना हो झबरेले म्हणलं पाच सहा ससे सापडले ना काल फिरला तर. काय गोष्ट करता हो सरपंच साहेब, पाच सहा ससे सापडले का हो झबरूले? माय मला वाटलं नाही होतं बा पाच सहा ससे सापडलं म्हणून. मोठे पाटील पाच जण होते म्हणलं ते, jhabru झुम्मर मारती चेत्या जगन, हा आता ससे सापडणारच नाही का बा एवढे जण असून? हो सरपंच साहेब मग एवढे ससे म्हणलं कोणाच्या वावरात सापडले येईले? मोठे पाटील सगळे ससे म्हणलं या पोट्टे येईले शांताराम भाऊच्या वावरात ते बांध नाही का गोटेचा तिथं सापडले वाटते.
बाप्पा शांताराम भाऊ देवलाल भाऊ कुठे गेलते रे बाबा कुठून आले म्हणलं? अरे बा काय सरपंच साहेब काय विचारू आले तुम्ही? आज म्हणलं गुढीपाडवा आहे ना गुढीपाडवा मांडोसीचा दिवस आहे ना आज, हा मराठी माणसाचा नवीन वर्षाचा दिवस आहे आज, तुम्हाला माहित नाही? शांताराम भाऊ त्या सगळ्या गोष्टी माहित आहे मला पण तुम्ही गेलते कुठे हे विचारू आहे तुम्हाला. अहो, सरपंच साहेब आज गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या त्या घराच्या दरवाजाले म्हणलं आंब्याच्या त्या पानाची तोरण बांधायला लागते ना, मग तुम्ही आणले का आंब्याचे पानं? हो आणले म्हणलं शांताराम भाऊ माझ्या माणसानंच आणले म्हणलं ते आंब्याचे पानं आणि तोरणही बनवले. हो बुवा सरपंच साहेब आता मोठी पाटील सरपंच साहेब याच्या घरी म्हणलं माणसं आहे आता ते म्हणलं ते आंब्याचे पानं आणते तोरणाही बनवून घेते ना बांधूनही देते. आमच्या घरी म्हणलं आम्हाला स्वतः करायला लागते ना बुवा तोरणा पाना आंब्याच्या पानाच्या, तुम्हाला काय बा तुम्ही मालक माणसं आहे. शांताराम भाऊ तशी गोष्ट नाही आहे का ती, मालक म्हणजे तूही आहे मालक आम्ही आहे सगळेच मालक आहे हा? पण कसं आहे आमच्याकडे म्हणलं नोकर माणसं आहे आता आम्ही आणू का म्हणलं ते आंब्याचे पानं हा म्हणून माणसाला पाठवलं बा. म्हटलं सरपंच साहेब आता नोकर माणसं राहिले बा घरी तर काय म्हणलं स्वतःला जावं लागते, हे की गोष्ट बरोबर आहे तुमची. ह्या गोष्टी जाऊ दे म्हणलं शांताराम भाऊ काल म्हणलं त्या झबऱ्यानं तू या वावरात पाच सहा ससे सापडले ते हा एक बी ससा दिला नाही आपल्याला का म्हणे झबऱ्या दिन म्हणे ससा आपल्याला या हा कुठे गेलं म्हणलं पोट्ट चटत दिली त्यांना तर. हो ना हो सरपंच साहेब काल का म्हणे विहिरीपाशी बसलो होतो आपण त्या झबऱ्याला का म्हणलं तुम्ही ना बा एक ससा आम्हाला देऊन दे सरपंच साहेबाला म्हणले पोट्ट का म्हणे उद्या देईन म्हणे घरी आता दिसूच नाही राहिला म्हणलं झबऱ्या.
पाहिजे का का शांताराम काका सरपंच साहेब ससा पाहिजे का मला ससा? हा पाहिजे का?
पहिले काय झबऱ्या तुला कालच तर सांगितलं होतं बे कामाला बा एक ससा दे म्हणून तू का म्हणे घरी देईन म्हणे ना दे मग आता.
काका शांताराम काका आज म्हणलं गुढीपाडवा आहे ना आज काय ससा घेऊन आला म्हणलं तू? हा हे गावामध्ये विकून टाकतो दुसरे म्हणलं ससे पकडेन तेव्हा देऊन देईन म्हणलं तुला एक ससा.
पहिले काय झबऱ्या तू आता कवा ससे पकडची न कवा देशील म्हणलं ससा आम्हाला ह्या पिंजऱ्यातला एक ससा देऊन दे म्हणलं आम्हाला एक. हो पहिले काय झबऱ्या गावामध्ये फिरू राहिला म्हणलं ससे विकाले किती खपले म्हणलं ससे?
काय मी सरपंच साहेब एक बी ससा नाही खपला म्हणलं गावामध्ये आपल्या, कोण तर माहित नाही लोकायला म्हणलं सस्याचं मटण आवडत नाही का तर.
अबे काय जबरे आज म्हणलं गुढीपाडवा आहे आज म्हणलं तुझ्या पच्चे ससे कोण घेऊन मी विकत? हा गुढीपाडवा आहे ना सण तिवाराचा दिवस आहे ना म्हणजे का फिरू राहिला ससे विकाले उद्या विकतो म्हणलं. पहिले काय जबरे आज म्हणलं गुढीपाडवा आहे तर आज काही ससे विकू नको तू हा उद्या म्हणलं विकून टाकतो गावामध्ये उद्या खपतील काय.
असं करावं लागेल का म्हणलं शांताराम काका आज गुढीपाडवा आहे म्हणून ससे नाही खपूर आले हा? ठीक आहे ठीक आहे तसंच करावं लागेल ते उद्या बाजारात घेऊन जाईन नाही तर म्हणलं गावामध्ये विकून टाकीन.
गोष्टी जाऊ दे म्हणलं जबऱ्या आम्हाला म्हणलं एक ससा देऊन दे काम खतम कर तुला पण कुठं न्यायचे ते ससे कुठं नाही ते आम्हाला काही सांगू नको एक ससा दे म्हणलं आम्हाला.
ठीक आहे शांताराम काका आता पाहिजे का मला ससा सांग काढून देऊ पिंजऱ्यातून?
हो सरपंच साहेब घेऊन घेऊ का म्हणलं ससा? अगं आपण शांताराम भाऊ मी का म्हणतो आज मला गुढीपाडवा आहे ना कुठे ठेवशील म्हणलं तो घरी ससा shantabai पहिलंच म्हणलं शिवाय देईन तुले ससा कोण आणला म्हणून आज हा, त्याच्यापेक्षा म्हणलं झबऱ्यापाशीच राहू दे म्हणलं आजचे दिवस ससा उद्या घेऊन घेऊ म्हणलं. ठीक आहे सरपंच साहेब तसंच करावं लागेल आजचे दिवस राहू देतो उद्या घेऊन घेऊ म्हणलं झबऱ्यापासून.
हा, सांग मग शांताराम काका देऊ का मला ससा सांग लवकर नाही चाललो म्हणलं घरी.
नाही म्हणलं jhabru आज काही देऊ नको म्हणलं ससा आज म्हणलं ते गुढीपाडवा आहे ना त्याच्या म्हणलं काही खरं नाही ते शांती म्हणलं शिवा देईन बाबा घरीचा ससा नेला तर त्याच्यापेक्षा एक काम कर आजचे दिवस म्हणलं राहू दे म्हणलं पिंजऱ्यातच उद्या देऊन देतो म्हणलं.
हा ठीक आहे ठीक आहे, उद्या घेऊन जायचं म्हणलं ससा. जाऊ मग आता घरी.
ठीक आहे jhabru, जा म्हणलं घरी.
ठीक आहे आमचं झुम्मर मारती आज म्हणलं गुढी पाडवायची याच्यानं म्हणलं आपले गावामध्ये ससे काही खपून नाही राहिले. ठीक आहे तर उद्या म्हणलं हे पिंजरे म्हणलं डायरेक्ट म्हणलं बाजारामध्ये नेऊ, नाही तर म्हणलं गावामध्ये घुमून देऊ म्हणलं, हे उद्या खपते म्हणलं ससे गावामध्ये.
हा ठीक आहे मला जबऱ्या, उद्या विकायचे का मला ससे?
हो म्हणलं झुम्मर उद्या शिकू म्हणलं, आता आता काही खपून नाही राहिले ना ससे, उद्या शिकू.
अबे काय जबरे झुम्मर, तुम्हाला पहिलं सांगितलं होतं ना का आज बा गुढीपाडवा आहे, आज काही ससे खपणार नाही तुमचे. तुम्ही ऐकताय माझी गोष्ट? चला आता घरी.
हा चला चला.